पाकिस्तानी हिंदू आता मोकळ्या हवेत श्वास घेऊ शकतील. नागरिकत्व दुरुस्ती कायदा अधिसूचित केल्याबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि amitshaha यांचे आभार. हिंदू असल्याने पाकिस्तानमध्ये संघर्ष करावा लागलेल्या पाकिस्तानच्या माजी क्रिकेटर दानिश कनेरियाने सीएए संदर्भात हे वक्तव्य केलं आहे. केंद्रीय गृह मंत्रालयाने सीएए बाबत अधिसूचना जारी केली. हा कायदा दोन हजार एकोणीस मध्ये संसदेने मंजूर केला होता. या अंतर्गत तीन मुस्लिम शेजारी देशांतील म्हणजेच पाकिस्तान, बांगलादेश आणि अफगाणिस्तान येथील अल्पसंख्याकांना भारतीय नागरिकत्व मिळू शकणार आहे. यासाठी केंद्र सरकारने तयार केलेल्या ऑनलाईन पोर्टलवर अर्ज करावा लागणार आहे. आगामी लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मोदी सरकारने एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. या निर्णयानुसार देशभरात केंद्र सरकारकडून नागरिकत्व सुधारणा कायदा अर्थात सीएए लागू करण्यासंदर्भात अधिसूचना काढण्यात आली आहे. आगामी निवडणुकांच्या तोंडावर मोदी सरकारचा हा निर्णय गेम चेंजर ठरण्याची शक्यता आहे. केंद्राने अधिसूचना काढल्यामुळे आता या कायद्याची अंमलबजावणी होणार ही बाब अटळ आहे. हा कायदा पाच वर्षांपूर्वी मंजूर झाला, मात्र अद्याप त्याची अंमलबजावणी होऊ शकली नव्हती. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीपूर्वी भाजपने आपल्या जाहीरनाम्यात सीएएचा समावेश केला होता. गृहमंत्री amitshaha यांनी त्यांच्या अलीकडील निवडणूक भाषणांमध्ये अनेकदा नागरिकत्व सुधारणा कायदा किंवा सीएए लागू करण्याबाबत भाष्य केले होते. लोकसभा निवडणुकीपूर्वी त्याची अंमलबजावणी केली जाईल असेही त्यांनी म्हटले होते. आता केंद्र सरकारने यासाठी अधिसूचना जारी करून त्याची अंमलबजावणी केली आहे. सीएए अंतर्गत मुस्लिम समुदाय वगळता तीन मुस्लिम बहुल देशातून येणाऱ्या इतर धर्माच्या लोकांना नागरिकत्व देण्याची तरतूद करण्यात आली आहे. केंद्र सरकारने सीएएशी संबंधित एक वेब पोर्टल सुद्धा तयार केलं आहे, जे अधिसूचनेनंतर सुरू केले जाणार आहे. तीन मुस्लिम बहुल शेजारील देशातून येणाऱ्या अल्पसंख्याकांना या पोर्टलवर स्वतःची नोंदणी करावी लागेल आणि सरकारी तपासणीनंतर त्यांना कायद्यानुसार नागरिकत्व दिले जाईल. यासाठी बांगलादेश, पाकिस्तान आणि अफगाणिस्तानमधून विस्थापित अल्पसंख्याकांना कोणतीही कागदपत्र देण्याची गरज भासणार नाहीये. नागरिकत्व देण्याचा अधिकार संपूर्णपणे केंद्र सरकारकडे असणार आहे. शेजारील अफगाणिस्तान, बांगलादेश आणि पाकिस्तानमधील हिंदू, शीख, जैन, पारशी, बौद्ध आणि ख्रिश्चन समुदायातील स्थलांतरितांना भारतीय नागरिकत्व देण्यासाठी एकोणीसशे पंचावन्नच्या नागरिकत्व कायद्यात सुधारणा करण्यात आली आहे. असं स्थलांतरित नागरिक जे आपल्या देशात धार्मिक छळाला कंटाळून भारतात आले आणि एकतीस डिसेंबर दोन हजार चौदा पूर्वी भारतात आश्रय घेतला. या कायद्यानुसार ते लोक बेकायदेशीर स्थलांतरित मानले गेले आहेत, जे वैध प्रवासी कागदपत्रांशिवाय पासपोर्ट आणि व्हिसा भारतात आले आहेत किंवा वैध कागदपत्रांसह भारतात आले आहेत, परंतु निर्धारित कालावधीपेक्षा जास्त काळ येथे राहिले आहेत. सीएए साठी सरकारने संपूर्ण प्रक्रिया ऑनलाईन केली आहे. यासाठी ऑनलाईन पोर्टलही तयार करण्यात आलं आहे. अर्जदार त्याच्या मोबाईल फोनवरून देखील अर्ज करू शकणार आहे. अर्जदारांनी कागदपत्रांशिवाय भारतात कधी प्रवेश केला ते वर्ष फक्त त्यांना सांगावं लागणार आहे. अर्जदारांकडून कोणतेही कागदपत्र मात्र विचारले जाणार नाही. नागरिकत्वाशी संबंधित अशी सर्व प्रलंबित प्रकरणं ऑनलाईन रूपांतरित केली जातील. पात्र विस्थापितांना केवळ पोर्टलवर ऑनलाईन अर्ज भरावा लागणार आहे. त्यानंतर गृह मंत्रालय चौकशी करून नागरिकत्व जारी करणार आहे.